नमस्कार मित्रांनो, शिवशक्ती गोट फार्ममध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो शेळीपालनातील आपल्याला सर्वात बारीक बारीक गोष्टी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्या पुढे व्हिडिओ आणत असतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत शेळीपालनातील गोचीड, सुवा, पिसवा, गोचीड वगैरे हे पूर्ण एका दहा आठ दिवसामध्ये जर घालवायचे असतील तर आपल्याला काय करायचंय मित्रांनो, हे बघा, हा चार्जिंगचा फवारा आहे. या फवाऱ्यामध्ये आपण दहा लिटर पाणी टाकायचे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला हे औषध टाकायचे मित्रांनो. खूप जालिम औषध आहे मित्रांनो. याचं नाव आहे रुमिट्रास आणि याच्यामध्ये कंटेन आहे अमिट्रास डीप कॉन्सन्ट्रेट. मित्रांनो, हे बघा, चार किंवा पाच एम एल हे औषध आपण दहा लिटर पाण्यासाठी वापरू शकता. आणि त्यानंतर जे काही औषध आपण पाणी मिक्स कर केलेलं आहे ते ते पूर्ण पाणी जे फवाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला पूर्ण शेळ्यांच्या शरीरावरती फवारायचे.